सर्व आमदार शहरातले तिन्ही आमदारांना मी स्वतः अध्यक्ष म्हणून त्यांच्या त्यांच्या विभागातल्या पदाधिकारी त्यांना वाटतात की शहरावरती हे पदाधिकारी व्हावेत, अशा प्रकारच्या पदाधिकाऱ्यांची आम्हाला लेखी यादी कळवावी असं आम्ही कळवलेलं असताना पक्षाकडून आपले आमदार सुभाष देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी त्यांच्या विभागातली यादी आम्हाला पाठवली, त्याप्रमाणे त्यांच्या विभागातल्या कार्यकर्त्यांचा त्यामध्ये समावेश केलेला आहे. परंतु माननीय आमदार विजय देशमुख यांच्याकडे पत्र देऊन सुद्धा त्यांनी आपल्या विभागातल्या कार्यकर्त्यांची यादी आमच्याकडे पाठवलेली नव्हती. तरीही त्यांच्या विभागातले जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, जे पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीला मानतात आणि भारतीय जनता पार्टीचं कार्य करतात, त्या सगळ्यांना आपल्या यादीमध्ये कार्यकारिणीमध्ये त्यांचा समावेश केलेला होता. परंतु या राजीनामा सत्राचं जे चालू आहे त्याबद्दल आम्ही प्रदेशाकडे कळवलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी प्रदेशाचे मान्यवर इथे येऊन त्याप्रमाणे विचारणा करतील आणि त्यामध्ये काय निर्णय होईल तो आपल्याला कळवला जाईल.
नाही, पण अध्यक्ष म्हणून बॅड पॅच तुम्ही थांबवणार की नाही? बॅड पॅच कुठेतरी ते थांबला पाहिजे. अध्यक्ष म्हणून काय प्रयत्न?
नाही, त्या कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले, मला तर त्या गोष्टीचं खरं दुःख वाटतंय की सगळेजण भारतीय जनता पार्टीचंच काम करतोय आपण आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये अशा प्रकारची नाराजी असण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. शेवटी कसं आहे की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका आपल्याला लढवायच्या आहेत, त्यामध्ये विजयी व्हायचंय, तर सगळ्या कार्यकर्त्यांचा साथ असणं गरजेचं आहे. परंतु हे सगळे भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत आणि भारतीय जनता पार्टीने अशा प्रकारे कधीही विचार केलेला नाही की कार्यकर्त्यांना न्याय देऊ नये, परंतु न्याय दिलेला असताना पण आपण या बाबतीमध्ये पुनर्विचार करावा असं आपल्या माध्यमातून मी त्या कार्यकर्त्यांना आवाहन करते की पुन्हा एकदा या राजीनाम्याचा आपण पुनर्विचार करावा आणि भारतीय जनता पार्टी बरोबर आपण जोडलं जावं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.